शोषितांचा वंचितांचा आणि पीडितांचा आवाज म्हणजे बी पीपल न्यूज आत्ताच सबस्क्राईब करा जागतिक पातळीवर नाक खाली गेला एवढी मोठी समजे कान नाव आहे मॉडर्न जातीवाद मनवाद अशी स्थिती आहे आम्ही जे बघितलंय दलित बोर्गा आदिवासी गटतात नंदुरबार सारख्या शहरात राहतो मी त्या भागात अनेक दौऱ्याची परिस्थिती मला नुसतं यस नोआ एवढं उत्तर द्यायचं होतं त्या मॅडमला शिकतोय का हो एक भारतीय तरुण आहे बेरोजगार आहे त्याला नोकरी लागते त्याचा एक आनंद असला पाहिजे त्याच्यातून तुमच्या कॉलेजचं नाव झालं असतं त्याने उद्या कुणाचं नाव घेतलं असतं आपल्या कॉलेजचे घेतलं असत पण हे पंधरा दिवसात जे चेंजेस झालेत ना ही एक कट आहे तो आम्ही समजू शकतो कुणामुळे होतंय काय होतंय काय विचारधारेची पार्श्वभूमी आहे गेटवर काय कोड लावणार आहे शैक्षणिक याच्यामध्ये काय बोर्ड लावला घेतला कोणती संघटना तिथं बोल असं लावता येतं का म्हणजे आम्ही येतानीच बघतोय तर सगळं असं असेल आमचा तो तरुण त्या ठिकाणी लाईव्ह येतोय आज मला सांगा संस्थात्मक हत्या होईल मुलाची असेच झाले ना बोलू द्या असेच झाले आज त्यांनी लाईव्ह आला देश जागा झाला संघटना जागा झाल्यात आम्ही तुमच्याकडे आलो त्या दोन जे आरोपी त्यांना हक्रून द्या त्यांच्यावर कारवाई करा इथं स्वतः बसलेले पोलीस त्यांच्याकडे पण आम्ही अर्ज आहे अट्रोसिटीचा केसेस आहेत आज त्यांनी आत्महत्या केली असती देशात काय झालं असतं आणि जगात काय झालं असतं आपल्या या देशाचं नाव काय झालं असत इंटरनॅशनल लेव्हलची जर अॅट्रॉसिटी घडवण्याचा प्रयत्न होत असेल सुनियोजित कट आहे त्याच्यात किंतू परंतु काही नाही सरदेस आहे दिल्लीला कोण आहे जातीवाद केला यांनी स्क्रीनशॉट मांडतोय सगळे नाही बोलायला राहिलंय काय तुमच्याकडे बोलायला काय आज त्यांना हाकडून देणं हेच त्याच्यामध्ये उत्तर आहे तुम्ही याच्यावर काहीच बोलू शकत नाही सगळं त्या पोरांनी मांडलंय निरागस आहे ते त्याला सॅल्यूट आहे की त्यांनी फाशी घेतली नाही त्याने फाशी घेतली असती तर रोहित मुला सारखं आंदोलन या देशात उभा राहिला असतो अतिशय निंदनीय प्रकार त्याचं तुम्ही सुद्धा कसल्याही प्रकारे उत्तरच <laughs> देऊ नका तुम्ही त्या उत्तराच्या ह्याच्यात जाऊच नका पण ते जातीवादी जर असेल मनुवादी तर मग काय जातीवादी महिलांना पाठीशी काय घालतात स्क्रीनशॉट पहा त्याच लाईव्ह पहा त्याचे पुरावे पहा आम्ही सगळं डेली करून एवढं बोलायला कारवाई वगैरे काय नाही ते दिसले नाही पाहिजे आम्ही त्या सगळ्यांचं अनुसूचित जातीमध्ये त्यांना आयोगाकडे जाणार शिक्षण मंत्र्याकडे जाणार लढाई लाडणार आम्ही सोडणार नाही तुम्ही त्या दोन्ही जातीवादी महिलांना पाठीशी घालू नका तुम्ही त्यांच्या वतीने बोलू सुद्धा नका त्यांनी जे केलंय त्याची चौकशी करा की यांना काय घडवायचं होतं तुमच्या वतीने तक्रार केली पाहिजे पाठी कसं काय केलं ते सगळं कळतो दंगल कुणी घडवली कोण काय करतय काय आहे सगळं आम्हाला माहितीच आहे नाही जे आहे कुसातला अन्याय अत्याचाराला पार्श्वभूमी आहे सरन्यायाधीशाला वोट मारला त्याला पार्श्वभूमी आहे रोहित मुलांनी फाशी घेतली त्याला पार्श्वभूमी आहे याची नोकरी इंटरनॅशनल लेव्हलला तुमच्या कॉलेजने घातली याला पार्श्वभूमी आहे आणि त्याचं नाव जातीवाद आहे मनुवाद आहे आम्ही अनेक कॉलेजला भेटलो आम्ही संघटनेचे बोर्ड आहेत का घेतो आता त्यांना सुद्धा आम्ही पत्र देणार आहे बा लावून कोणतं कॉलेज चालतंय ही दमदाटी भीती घालण्याचं काम आहे का याला पार्श्वभूमी आहे एक लक्षात घ्या जातीवादी भूमिका आपण घेतलेली आम्हाला त्या दोन्ही प्राध्यापकावरती कारवाई झाली पाहिजे ही आमची भूमिका आहे त्या ठिकाणी त्यांनी जातीवाद केला त्याला पाठीशी तुम्ही घालू नका आणि या ठिकाणी जातीवाद जर उभा राहत असेल मग मात्र आम्ही करून गेला त्यासोबत कधीतरी नंदुरबारला चला तुम्ही तुमचा विद्यार्थी ना त्याचं घर बघून या तुम्हाला माहित नाही का नर्मदा बेल्ड नंदुरबार बेट जळगाव बेल्ड शहादा अहो अिताला एक तरुण लंडनला जातोय त्याचा बोर्ड लावायला पाहिजे तुम्ही आज त्या काय लोकांची अवस्था आहे त्या आजही त्यांचे स्तन उघडे त्या या बहिणींचे आणि त्यांच्यातून येऊन एक तरुण लंडनला जातो नोकरी मिळवतो त्याला सहकार्य करून सोडायचं तुम्ही दहा दहा मेसेज करायला होता ते आमचं विनंतीचे त्या व्हॉट्सअपला त्याच्यानंतर असं घडता काम नाही जातीवाद मनोवाद वाढू नका आणि त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे या ठिकाणी बळगे होणारे तुम्ही साहेब अंडरमधली पोलीस आहेत या गेट वर गुन्हेगारी पार्श्वभूमीचे कोणत्याही अॅक्टिव्हिटी घेऊन आणि त्या विद्यार्थ्याचं नुकसान झालेलं आहे चहा नाही चहा घ्या काय तुम्ही जर आरोपीचे फेसिंग करत असाल तर काय तुमच्या चहा तरी काय घ्या पाणी तरी काय घ्या ज्या आरोपींनी जातीवाद केला तुम्ही जर त्याच्या बाजूने बोलत असाल तर काय त्याच्यात राहिलं काय तुम्ही कुठं मान्य करताय की बाबा ते चुकले आम्ही नक्कीच त्यांना काढून टाकतो तुम्ही तुमची चूक मान्य करा की आमच्या दोन महिलांनी चूक केलेली आहे जातीवाद केलेला आहे आणि त्याच्यामुळे आमचं नुकसान झालंय असं पत्र काढलं पाहिजे समर्थन करत नाही चौकशी करून करा राज्य नाही देशात याची चर्चा मला नाही माहिती तुम्ही सोशल मीडिया तुमची टीम किती ऍक्टिव्ह आहे पण ग्रामीण पर्यंत खतखत आहे कारण हा समाज हजारो वर्ष तुम्हाला चांगल्या प्रकारे माहिती त्याची काय अवस्था होती आज तो आलाय मुख्य प्रवाह त्याचा अभिमान स्वाभिमान आमच्या समाजाला वाटतो तुम्हाला आनंद असतात नोकरी घातली नसते काय घातली नाही यश नो करायचं होतं तुमच्याकडे शिकतोय का हो त्याचं तुम्ही बिहेविय सांगत बसला नाही तो रेग्युलरच नव्हता नाही त्याचा स्वभावच चांगला नाही याच्यामध्ये मग टेन्शन कळत नाही का आपल्या देशाच्या नागरिकाला मदत करणं हे कुणाचंही कर्तव्यवळखी माणूस जरी विदेशात भेटला आपल्या देशाचा मला अभिमान वाटतो दिश्चु, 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 दिश्चु. ना ना था। था तो तुमचा विद्यार्थी आहे ह्याच्याबद्दल तुमचेतेची भावना का शिक्षकांच नाव घेतलं त्याने एक्झॅक्ट नाव घेतलं स्क्रीनशॉट दाखवले साहेब हे आम्ही खपून घेणार एक लक्ष घ्या इथून पुढं या अंडर मध्ये कुठं जातीवाद झाला तर मग आम्ही हे खपून घेणार नाही असं या काही विद्यार्थ्याला इथे छेळू तुमचे कोणते धार्मिक अजेंडे असतील तुमच्या संचालकाला सांगा तिकडे बाहेर राबव तिकडं करा जंगल करा आणि कुटाने करा पण शिक्षण संस्थेत जर येत असेल तर त्याला ते नियम आहे त्याच्यासारखी संस्था चालू शकत नाही हाच विषय त्याला निगडीतच आहे म्हणूनच हे घडलंय पंधरा दिवसाच्या आधी का नाही घडलं पंधरा दिवसातच का घडलं कोण आलोय पंधरा दिवसात काय ऍक्टिव्हिटी सुरू झाल्या इकडं सनातनाच्या नावाखाली गुट मारला की इकडं लगेच फॉरेक्टर त्याला इंटरनॅशनल लेव्हलला त्रास दिला डुमस आहे आम्ही निषेध करतो याचा या दोन्ही महिलांवरती कारवाई झाली पाहिजे आणि स्ट्रॉंग भूमिका घेतली पाहिजे आम्ही त्यात आंदोलनाचा पवित्र आहे